नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्र स्पेशल कडाकणी रेसिपी पाहणार आहोत. या पद्धतीने केलेल्या कडाकण्या तेलकट न होता हलक्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. कडाकणीचं पीठ भिजवताना पिठामध्ये साखरेचं प्रमाण जर जास्त झालं तर पिठात कोणता बदल होतो हे व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. अगदी या प्रमाणात मस्त कुरकुरीत आणि पातळ अशा कडाकण्या आपल्या तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पातळ कडाकण्या इथं तयार झालेल्या आहेत. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कडाकण्या बनवण्यासाठी मी इथं 2 कप मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेतलेला आहे. अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे, तोही चाळून घेतलेला आहे. अर्धा कप पिठी साखर, 2 चमचे तेल आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता इथं एका बाउलमध्ये मैदा आणि रवा घ्यायचा आणि दोन्ही एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर तेही मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर जे आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे ते कडकडीत गरम करून घ्यायचं आणि रवा मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे हाताने मिक्स केलं तर हाताला भाजल, यासाठी सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं. त्यानंतर हातावर हे पीठ व्यवस्थित असं चोळून मिक्स करून घ्यायचं आणि तेलाच्या सर्व गुठळ्या इथं फोडून घ्यायच्या आहेत. जर तेलाचं प्रमाण जास्त झालं तर आपली कडाकणी जास्त खुसखुशीत बनते, यासाठी योग्य प्रमाण तेलाचं घ्या. यानंतर अर्धा कप घेतलेली पिठी साखर घालून घ्यायची आहे. 1 कप पाणी घेतलेलं आहे, त्यातलं थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ भिजवण्यासाठी पाण्याऐवजी दूधही वापरू शकता. जर पिठामध्ये साखरेचं प्रमाण जास्त झालं तर पीठ चिकट होतं आणि कडाकणी लाटताना पोळपाटाला चिटकली जाते, यासाठी योग्य प्रमाणात साखर वापरा. आता पीठ अगदी मस्त भिजवून तयार झालेलं आहे. तर हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. पीठ भिजवण्यासाठी जे 1 कप पाणी घेतलं होतं त्यातलं अर्ध्या कपालाही 2 चमचे पाणी कमी एवढं पाणी मला लागलेलं आहे. आता या पिठावरती झाकण ठेवून यामध्ये रवा वापरलेला आहे. रवा भिजण्यासाठी आपण 1 ते 1.5 तास ठेवणार आहे. 1.5 तासानंतर तुम्ही पाहू शकता मस्त पीठ भिजलेलं आहे. आता हे भिजलेलं पीठ पोळपाटावर घेऊन साधारण 1 ते 2 मिनिट आपल्याला अगदी छान मळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हे पीठ वरवंट्यानेही टेचून घेऊ शकता. आता कडाकण्या लाटण्यासाठी इथं एका ताटामध्ये मी सुक्का मैदा घेतलेला आहे. पीठ छान मळून तयार झालेलं आहे. यातला आता मी इथे एक मोठा गोळा घेतला आणि पोळपाटावर याचा रोल तयार करून घेतलेला आहे आणि हा रोल मी कट करून घेतला.
रोल कट करून असा घेतल्यामुळे एकसारख्या आपल्या इथं गोळ्या तयार झालेल्या आहेत. तर या सर्व गोळ्या मी तयार करून घेतल्या. यातली एक गोळी मैद्यामध्ये डीप करून घेतली आणि लाटून घेत आहे. पीठ अगदी छान झालेलं असल्यामुळे पोळपाटाला न चिटकता अगदी मस्त आपली इथं कडाकणी लाटली जात आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अगदी पातळ कडाकणी लाटल्यानंतर इथं काटे चमच्याने असे कडाकणीला होल करून घ्यायचे, म्हणजे कडाकणी आपली फुगली जात नाही. कडाकणीला वरच्या साईडला साधारण 1 इंच अंतर सोडून आपल्याला कडाकणीला होल करून घ्यायचं आहे, म्हणजे याची माळ बांधताना आपल्याला सोपं जातं. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पातळ कडाकणी लाटून तयार झालेली आहे. लाटलेली कडाकणी मी एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने इथं मी दुसरीही कडाकणी लाटून घेतलेली आहे. याही कडाकणीला वरच्या साईडला होल तयार करून घेतलं. याच पद्धतीने इथं मी सर्व कडाकण्या लाटून घेतलेल्या आहे. तर यानंतर मी एक छोटा गोळा घेतला आणि तो पोळपाटावर असा फिरवून घेतला. त्यानंतर त्यातली छोटी गोळी घेतली, हातावर अशी लंब करायची आहे आणि हे आपल्याला लंब गोलाकारच लाटून घ्यायचे आहे. याची आपल्याला फणी बनवायची आहे. बघा इथं मी फणी बनवण्यासाठी लंब लाटून घेतल्यानंतर चाकूने असे याला जवळजवळ काप करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने इथं मी दोन्हीही साईडला काप करून घेतले आणि वरच्या साईडला होल करून घेतलं माळेमध्ये बांधण्यासाठी. आता ही आपली फणी ही तयार करून झालेली आहे. आता ही काढून घेऊया. यानंतर आपण इथं मी छोटी गोळी घेतली आणि या गोळीचे आपल्याला असे छोटे अगदी पातळ रोल तयार करायचे आहेत. बघा इथं बरेच रोल मी तयार करून घेतलेले आहेत. यातला हा जो रोल आहे तो मी थोडासा लांब केलेला आहे आणि त्याचा बरोबर मध्य करून हा दुसरा जी छोटा रोल केलेला आहे ते घ्यायचा. त्याचा शेंडा वरच्या साईडून खालच्या साईडनं आणायचा, गोल फिरवून व्यवस्थित त्याला चिटकवून घ्यायचा आणि वेणी याची आपल्याला गुंफून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने अगदी मस्त वेणी गुंफली जात आहे. तुमच्याकडे ज्या कडाकणीबरोबर बांधण्यासाठी पारंपरिक पद्धतीने वस्तू केल्या जातात त्या तुम्ही करू शकता. इथं मी फणी, वेणी आणि जोडवी बनवणार आहे. वेणी बनवून झाल्यानंतर खालच्या साईडला व्यवस्थित चिटकून घ्यायचं आणि वरच्याही साईडला याला थोडंसं होल ठेवायचं आहे. बघा मस्त वेणी ही बनवून तयार झालेली आहे. आता जे रोल तयार करून घेतले आहेत ते प्लेन करायचे आणि बोटाच्या मध्यभागी धरून असं गोल फिरवून याशी जोडवी तयार करून घ्यायची आहेत. इथं जरी तुम्हाला जोडव्याला थोडंसं होल मोठं वाटत असलं तरी ते तळल्यानंतर कमी होतं, यासाठी एवढंच आपल्याला बोटाच्या आकाराची बोट जाईल एवढ्या आकाराची जोडवी तयार करायची आणि त्याचं तोंड व्यवस्थित चिटकून घ्यायचं आहे. बघा इथं जोडवीही आपली इथं तयार करून झालेली आहेत.
गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल असं पीठवरती येईल एवढं हलकं गरम तयार करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून त्यामध्ये कडाकणी घालून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अधूनमधून पलटी करून कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. बघा इथं कडाकण्याला हलका लालसर कलर यायला लागला की यातलं तेल निथळून आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण थंड होईपर्यंत आणखीन याचा लालसर कलर तयार होतो. तर तेलामध्ये वेणी आहे ती सावकाश अशी सरळ घालून घ्यायची आणि त्यानंतर मी जोडवे घातलेले आहेत. यालाही तेलाचे येणारे बुडबुडे कमी झाले की हे पलटून घ्यायचे आहेत. आलटून पलटून याचाही थोडासा असा लालसर सोनेरी कलर येईपर्यंत हेही आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा जोडवी तळून झालेली आहेत, आता ही काढून घेऊया. वेणी थोडीशी जाडसर असल्यामुळे वेणी तळायला थोडा वेळ लागतो. बघा वेणीही मी आलटून पलटून मस्त अशी तळून घेतलेली आहे. यातलंही तेल निथळून मी काढून घेत आहे. वेणी काढून घेतल्यानंतर फणी आपण तळून घेऊया. फणीलाही आपल्याला आलटून पलटूनच तळून घ्यायचे आहे. बघा दोन्ही बाजूनी मस्त अशी फणीही आपली इथं तळून झालेली आहे. यानंतर आपण राहिलेल्या सर्व कडाकण्या तळून घेऊया. अगदी मस्त तेलकट न होणाऱ्या अगदी छान पातळ कुरकुरीत अशा आपल्या इथं सर्व कडाकण्या तयार करून झालेल्या आहेत. या पद्धतीने नवरात्रामध्ये तुम्ही अशा कडाकण्या नक्की करून पहा. Thank you.